City news special. Police ठाण्यापासून फक्त 300 मीटरवर सट्टा मटका. अमरावतीतला बडनेरा पोलीस ठाण्याचा धक्कादायक प्रकार. महानगरपालिकेच्या आठवडी बाजाराच्या ओट्यावर पोलीस ठाण्यापासून केवळ 300 मीटर अंतरावर सट्टा मटका उघडपणे सुरू. ही जागा थेट महानगरपालिकेची मालकीची असूनही दररोज इथे मटका जुगाराचा धंदा बेधडकपणे चालतो. स्थानिक सूत्रांनुसार हा धंदा नासीर व त्याच्या 25 जणांच्या टोळीने मिळून चालविला जातो. पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ असले तरी कारवाई न होणं हे नागरिकांसाठी मोठं कोडं आहे. नागरिकांचा सवाल आहे, 300 मीटरवरच पोलीस ठाणं असताना मटका कसा चालतो? महानगरपालिकेच्या जागेवर अवैध धंद्यांना संरक्षण कोण देत आहे? नासीर व त्याच्या टोळीवर कारवाई का होत नाही? सिटी न्यूजची मागणी आहे की पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करून या जुगार अड्ड्यांचा बंदोबस्त करावा.